माननीय तहसीलदा तहसील, तहसील कार्यालय गेवराई विषय अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एकलाख मदतीसह प्रमुख मागण्यासाठी आम्ही औरंगपूर कुकडा गट क्रमांक सतरा येथील बाधित शेतजमिनीत बेमुदत धरणे आंदोलन करणेबाबत मोहदय गेवराई तालुक्यात वारंवार रगफुटी सदृश्य अतिवृष्टी झाली असून सिंदफना नदी अमृता नदी ओढेनाले बंधारे आदीसह पुराने शेतकऱ्यांचे कधीच भरून निघणार नाही असे नुकसान झाले आहे तरी शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपये मदत देण्यात यावी व शेतकऱ्यांचे शेती कर्ज सरसकट कुठलीही रकमेची अट न ठेवता कर्जमाफी देण्यात यावी ही विनंती प्रमुख मागण्या एक ओढे नाले नदी आदी ठिकाणी खरडून वाहून गेलेल्या जमिनीचे स्वतंत्रपणे पंचनामे करून किमान तीन लाख रुपये अनुदान देण्यात यावे पूर्णांक दोन दशांश तूर कापूस सोयाबीन आदी पिकाच्या नुकसानाचे शेतकऱ्यांना तात्काळ एक लाख रुपये मदत देण्यात यावी तीन शेतकऱ्यांचे पीक शेती शेतीतारण कर्ज माफ करण्यात यावी चार शेतकऱ्यांना तात्काळ नवीन कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे पाच सोलर पंपांचे नुकसान वितरकांनी तात्काळ दुरुस्त करण्यासाठी सूचना द्यावी पैसे भरलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ सोलर देण्यात यावी सहा अतिवृष्टीने बुजलेल्या विहिरी बोर तातडीने पंचनामा करून विहिरीसाठी पाच लाख रुपये व बोरसाठी पन्नास हजार रुपये व मोटर जरा मोटरसाठी पन्नास हजार रुपये अनुदान देण्यात यावे सात शेतकऱ्यांना शेती दुरुस्त करण्यासाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभ द्यावा पूर्णांक आठ दशांश फळबागाला सरसगट हेक्टरी दोन लाख रुपये मदत देण्यात यावी पूर्णांक नऊ दशांश दोन हजार चोवीस ते पंचवीसचा फळबागासह सरसकट पीक विमा मंजूर करून शेतकऱ्याच्या खात्यात दिवाळी सणाच्या अगोदर वर्ग करण्यात यावा वरील विषयावर असंख्य शेतकऱ्यासह अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतजमिनीत बेमुदत धरणे आंदोलन दिनाक तीन ऑक्टोबर रोजी औरंगपूर कुकडा येथील गट क्रमांक सतरा करणार आहोत तरी यात आंदोलन करते शेतकऱ्यांना नागरिकांना हे सर्व हिस्त्र प्राणी अथवा नैसर्गिक काही जीवितहानी किंवा काही दुखापत झाल्यास सर्व जबाबदारी ही तहसीलदार आणि प्रशासनावर यांच्यावर राहील याची नोंद घ्यावी प्रतिलिपी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उप अजित पवार तथा मंत्री माननीय कृषी मंत्री माननीय महसूल मंत्री बीड जिल्हाधिकारी मार्फत माननीय आ पंडित साहेब देवराई माननीय खास सोनवणे साहेब बीग